जय शिवराय. हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य मंदिर शक्तिपीठ भिवंडी तालुक्यातील शिवक्षेत्र मराडेपाडा या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. या मंदिराचा लोकार्पण सोहळा 14 मार्च 2025 ते 17 मार्च 2025 या 4 दिवसाच्या दरम्यान हा सुंदर असा दिव्य शिवसोहळा महाराष्ट्राला अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना, महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांना किंवा केवळ हिंदूच नाही तर आपल्या सर्व भारतवर्षातील, महाराष्ट्रातील सर्व बांधवांना, बंधू भगिनींना मी या ठिकाणी निमंत्रण देतो. आपल्यापर्यंत आम्हाला पोहोचायला मिळेल न मिळेल, पण मी या माध्यमातून आपल्या सगळ्यांना कृतज्ञतापूर्वक निमंत्रण देतो की आपण सर्वांनी या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या दैदिप्यमान सोहळ्याला आपली उपस्थिती दाखवून या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करा. आपण स्वतः हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तिप्राण प्रतिष्ठा सोहळ्याला हजर राहून या दैदिप्यमान सोहळ्याचे साक्षीदार व्हा. हेच निमंत्रण समजून, कारण आम्हाला वेळ फार कमी आहे, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू न पोहोचू हीच आमची कृतज्ञतेची विनंती समजून, हेच आमचं निमंत्रण समजून आपण या सोहळ्याला हजर राहून आम्हाला कृतकृत्य करा आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोकार्पण सोहळ्याचा आनंद द्विगुणित करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आध्यात्मिक क्षेत्रातील अत्यंत संतपूजक व्यक्तिमत्व, राजकीय क्षेत्रातील मंडळी, सांस्कृतिक आणि कला क्षेत्रातील महाराष्ट्रातील सर्व नमस्कार तुल्य मंडळी या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे अशा या दैदिप्यमान सोहळ्याला आपलं येणं खऱ्या अर्थाने आमच्यासाठी एक प्रेरणा असेल आणि छत्रपती शिवाजी राजांसाठी एक आनंदाचा उत्सव असेल. त्यामुळे पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी या सोहळ्याला हजर राहा अशी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.